नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
वाढत चाललेली लोकसंख्या, लोकसंख्येच्या मानाने जी काही जमीन आहे ती अपुरी पडत आहेत. यामुळे शेतजमिनी ह्या तुकड्या तुकड्यामध्ये विकाव्या लागत आहे. दोघांची घेणारा आणि देणारा दोघांनाही अडचणीचा ठरणारा तुकडेबंदी कायदा, गुंठेवारी कायदा या दोन्ही कायद्यांचा अभ्यास करण्यासाठी व शासनाला सुधारणा सुचवण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग यांनी एक समिती गठीत केलेली आहे. ही समिती या सर्व कायद्यांचा म्हणजेच महाराष्ट्र शेतजमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम 2023 मधील सुधारणा सुचवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक समिती गठीत केलेली आहे. ही समिती महसुली कायद्यांचा अभ्यास करून शासनाला यामध्ये सुधारणा सुचवणार आहेत आणि या समितीची कार्यकक्षा नेमकी काय असणार आहे, ते कशा पद्धतीने काम करणार आहेत, याच विषयाची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग यांनी 16 मार्च 2024 रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र शेतजमीन धारणेची कमाल मर्यादा सुधारणा अधिनियम 2023 अन्वये केलेल्या सुधारणानुसार नियम तयार करण्याच्या अनुषंगाने शिफारशी करण्याकरता समिती गठीत करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाची सर्वप्रथम आपण प्रस्तावना ही समजून घेऊया. महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम 1961 अन्वये अतिरिक्त जमिनी म्हणून घोषित केलेल्या जमिनींपैकी जे अधिनियमातील कलम 27 अन्वये भूमिहीन असतील, माजी सैनिक व इतर यांना जमिनीचे वाटप धारणाधिकार भोगवटदार वर्ग 2 म्हणून करण्यात आलेले आहे. त्यांच्याकरता ज्या काही सुधारणा असतील, त्यासोबतच ज्या काही वर्ग 2च्या जमिनी आहे त्या भोगवटदार वर्ग 1 करण्यासाठी महाराष्ट्र शेतजमीन धारणेची कमाल मर्यादा सुधारणा अधिनियम 2023 अन्वये कलम 29 अ अंतर्भूत करण्यात आलेले आहे. त्यानुसार जे 29 अ कलम जे वाढवण्यात आलेले आहे त्यामध्ये 29 अ कलम 29 मध्ये काही अंतर्भूत असले तरी जिल्हाधिकारी कलम 27 अन्वये वर्ग 2 भोगवट्यावर दिलेल्या जमिनींचे अशा जमिनी दिलेल्या तारखेपासून 10 वर्षे उलटलेले असतील अशा जमिनी जर अशा जमिनी देण्याच्या शर्तीपैकी कोणत्याही शर्तीचे उल्लंघन केलेले नसेल तर किंवा अशा शर्तीपैकी शर्तीचे उल्लंघन केले असले तर उल्लंघन नियमाधीन केल्यानंतर विहित करण्यात येईल अशा रूपांतर अधिमूल्याचे प्रदान केल्यावर आणि अशी कार्यपद्धती अनुपालन केल्यानंतर अटी शर्तीच्या अधीन राहून वर्ग 1 भोगवट्यामध्ये रूपांतर करू शकेल. म्हणजेच मित्रांनो, ज्या काही वर्ग 2च्या जमिनी आहे त्या अधिग्रमित केल्यानंतर 10 वर्षे उलटून गेलेले असतील किंवा जर भोगवटदार वर्ग 2 मधून वर्ग 1 करायचे असतील पण वर्ग 2 मध्ये जर काही शर्तभंग जर झालेला असतील जमिनींचा तर अशा ज्या काही शर्तभंग आहे तो नियमित करून म्हणजे त्याचा काही जो काही दंड असेल तो दंड भरल्यानंतर नियमित केल्यानंतर ज्या काही भोगवटदार वर्ग 2च्या जमिनी आहेत त्या वर्ग 1 करू शकतात. ही जिल्हाधिकारी यांना याचे सर्व अधिकार देण्यात आलेले आहे. त्याच्यावरतीच आता ही अभ्यास समिती आता शासनाला अजून काही सुधारणा किंवा सूचना या सुचवणार आहे. त्यासोबतच अशी तरतूद अधिनियमात करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उक्त अधिनियमाच्या कलम 46 मध्ये पोट कलम 2 मधील खंड ई नंतर पुढील खंडात समाविष्ट करण्यात येणार आहे. आता हे काय समाविष्ट करण्यात आलेले आहे ते बघूया. E1 कलम 29 अ अन्वये वर्ग 2च्या भोगवट्याच्या जमिनींचे वर्ग 1 भोगवट्यामध्ये रूपांतरण करण्याचे आद्यमूल्य, त्याची कार्यपद्धती व इतर अटी शर्ती. म्हणजेच भोगवटदार वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये करत असताना कोणकोणत्या अटी शर्ती घालण्यात आलेल्या आहेत तेही बघूया आणि अधिमूल्य म्हणजे नजरांमध्ये काही बदल झालेले आहे तेही बघूया. त्यासोबतच वरीलप्रमाणे महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम 1961च्या कलम 27 अन्वये भूमिहीन, माजी सैनिक व इतर यांना वाटप केलेल्या जमिनी भोगवटदार वर्ग 2 वरून भोगवटदार वर्ग 1 करण्याबाबत अंतर्भूत केलेल्या कलम 29 अ मध्ये नमूद केलेल्याप्रमाणे तरतुदी विचारात घेऊन रूपांतर अधिमूल्य, कार्यपद्धती, अटी शर्ती विहित करण्याकरिता नियम तयार करण्याचे अधिकार उक्त अधिनियमाच्या कलम 46(2) ई अन्वये शासनास प्रदान करण्यात आलेले आहे. त्यानुसार आता ही जी काही समिती गठीत करण्यात आलेली आहे ही समिती काम करणार आहेत आणि शासनाला ज्या काही नियम अटी शर्ती या बनवून देणार आहेत.
पुढे बघूया, राज्यातील महसुली कार्यालयांच्या कार्यक्षेत्रात फेरबदल, नवीन कार्यालय समिती याविषयी तसेच सामाजिक परिस्थितीत झालेले बदल, वाढलेली लोकसंख्या, महसुली कामकाजाच्या स्वरूपात झालेले बदल व इतर अनुषंगिक बाबूमुळे महसूल कामकाजाशी संबंधित महत्त्वाच्या कायद्यामध्ये आवश्यकतेनुसार कालानुरूप बदलाबाबत शिफारशी करण्याबाबत जो काही 25 ऑक्टोबर 2023चा शासन निर्णय आहे त्यानुसार माननीय श्री उमाकांत दांगट भारतीय सेवा याच्यातील सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यानुसार यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आलेली आहे. उक्त समितीला इतर कायद्याबरोबरच महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम 1961च्या कायद्यामध्ये बदलाबाबत शिफारसी करण्याबाबतचे कामकाज दिले असल्याने महाराष्ट्र शेतजमीन धारणेची जी मर्यादेचा जो काही कायदा आहे त्यामध्ये कलम 29 अ जे काही अंतर्भूत करण्यात आले त्याबाबतचे नियम तयार करताना रूपांतरण, अधिमूल्य, कार्यपद्धती, अटी शर्ती आणि शिफारसी करण्याबाबत या समितीला जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि तसा विचार शासनाच्या विचाराधीन होता आणि त्यानुसार आता शासनाने हा शासन निर्णय घेतलेला असून आता ही संपूर्ण समिती गठीत करण्यात आलेली आहे. तर ते बघूया हा शासन निर्णय नेमका काय आहे. या शासन निर्णयानुसार जो काही महाराष्ट्र शेतजमीन सुधारणा अधिनियम आहे 2023चा, यामध्ये केलेले जे काही सुधारणेनुसार नियम तयार करण्याकरिता शिफारस करण्याबाबत राज्यातील महसुली कार्यालयांचा कार्यक्षेत्रात फेरबदल करणे, नवीन कार्यालयाची गरज असेल तर त्याबाबतची शिफारस शासनाला करण्यासाठी सामाजिक परिस्थितीमध्ये झालेला बदल, वाढलेली लोकसंख्या, महसुली अधिकाऱ्यांचे यांचं जे काही कामकाजामध्ये बदल झालेला आहे त्या अनुषंगिक बाबीमुळे महसुली कामकाजाशी संबंधित महत्त्वाच्या कायद्यामध्ये आवश्यकतेनुसार कालानुरूप बदलाबाबत शिफारशी करण्याबाबत गठीत करण्यात आलेल्या समितीला ही जबाबदारी या शासन निर्णयानुसार देण्यात आलेली आहे. या समितीमध्ये कोण कोण आहेत ते बघूया. तर माननीय श्री उमाकांत दांगट सेवानिवृत्त अधिकारी आहे, हे IAS अधिकारी आहे, त्यांचे हे अध्यक्ष असतील ह्या समितीचे. त्यासोबतच चंद्रकांत दळवी सेवानिवृत्त अधिकारी आहे IAS, हे सदस्य असतील. माननीय श्री शेखर गायकवाड सेवानिवृत्त हे सदस्य असतील. त्यासोबत माननीय श्री प्रल्हाद कचरे सेवानिवृत्त अपर जिल्हाधिकारी हे या समितीचे सदस्य असतील. त्यासोबत उपायुक्त सार्वजनिक प्रशासन विभागीय आयुक्त कार्यालय पुणे हे सदस्य सचिव असतील या समितीमध्ये. या समितीला उपरोक्त सदस्यांना आवश्यकता वाटल्यास महाराष्ट्र शेतजमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम विषयी तज्ज्ञ व्यक्तींना निमंत्रित सदस्य म्हणून बोलावण्याची यांना मुभा देण्यात आलेली आहे. उपरोक्त सुधारणेच्या अनुषंगाने नियम तयार करताना समितीला खालील बाबी विचारात घ्यावा. म्हणजे या बाबी आवश्यकतेनुसार त्यांना विचारात घेणं आहे आणि या व्यतिरिक्त त्या अजून काही शिफारसी असतील तर त्या ही समिती शासनाला सुचवू शकते. यातील मुख्य ज्या गोष्टी आहेत त्या आपण बघूया.
महाराष्ट्र शेतजमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम 2023 अन्वये कलम 29 मधील बाबी यावरती शिफारसी या समितीने सुचवायची आहे. त्यासोबत महाराष्ट्र महसूल संहिता 1966च्या अखत्यारीत असणाऱ्या शासकीय जमिनी भोगवटदार वर्ग 2 वरून वर्ग 1 करण्याबाबतचे अधिमूल्य ठरवायचं आहे, कार्यपद्धती ही ठरवायची आहे आणि अटी शर्ती ठरवण्याबाबत या समितीला अधिकार देण्यात आलेले आहेत. त्यांचे नियम आणि वेळोवेळी केलेल्या सुधारणांवरती सूचना तयार करण्याचं काम या दांगट समितीला देण्यात आलेले आहे. त्यासोबत महाराष्ट्र शेतजमीन धारणेची कमाल मर्यादा कमी करणे म्हणजेच जे काही प्रमाणभूत क्षेत्राची मर्यादा आहे ती कमी करण्याची, अतिरिक्त जमिनींची वाटणी व सुधारणा नियम 1975 मधील कलम 12 व इतर संबंधित आवश्यक नियम यांच्याकरता ही समिती शासनाला शिफारसी करणार आहे. त्यानुसार त्यासोबतच जमिनींच्या प्रवर्गानुसार कोणत्या प्रवर्गाच्या जमिनीचे धारणाधिकार रूपांतरित करणे उचित राहील याविषयी शिफारसी करणार आहे. त्यासोबत धारणाधिकारी रूपांतरित करत असताना अवलंबायची कार्यपद्धती तसेच त्याबाबतच्या अटी शर्ती या शासनाला सुचवल्या जाणार आहे. सदर रूपांतर कोणत्या तत्वावर किती अधिमूल्य आकारून करणे योग्य राहील याबाबतच्या शिफारसी करणार आहे. त्यासोबत धारणाधिकार रूपांतरित करण्याचे निर्णय घेण्याचा अधिकार कोणत्या स्तरावर ठेवणे प्रशासकीयदृष्ट्या सोयीचे राहील याविषयी सुद्धा ही समिती शिफारस करणार आहे. या व्यतिरिक्त अधिनियमात काही त्यांना सूचना प्रस्ताव द्यायचे असतील तेही देणार आहे. प्रशासकीय कामकाजाबाबत महसुली विभागाचं जे काही कामकाज आहे त्याबाबतही ही समिती जी काही आहे ती शासनाला शिफारसी करणार आहे. माननीय उमाकांत दांगट हे या समितीचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या व्यतिरिक्त इतर 4 सदस्य त्यांच्यासोबत असणार आहे आणि त्यांना अधिक आवश्यकता वाटल्यास ते जे काही महसूल विभागातील तज्ज्ञ व्यक्तींना निमंत्रित करून या अधिनियमामधील बदल हे शासनाला ते सुचवणार आहे. तर मित्रांनो, आपण आशा करूया की जे काही तुकडेबंदी कायदा असेल, तुकडेजोड कायदा असेल यामधील शिफारसी या नवीन शिफारसी यामध्ये ज्या सामान्य नागरिकांना दिलासा देणाऱ्या शिफारसी ही समितीकडून येतील अशी आशा बाळगूया. यामध्ये खास करून माजी सैनिक, भूमिहीन आणि इतर जे आहे भोगवटदार वर्ग 2च्या ज्या काही जमिनी आहेत त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न शासन करणार आहे. तर ही समितीचं कामकाज कधीपर्यंत संपतं आणि अधिनियमातील बदल हे शासन कधीपर्यंत स्वीकारतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. याच्या ज्या काही अपडेट असेल त्या आपल्या Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती वेळोवेळी येत राहतील. त्याकरता आपण आपला Mahiti Asaylach Havi हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन ऑन करून ठेवा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वप्रथम पाहायला मिळतील आणि आपण अपडेट राहाल. अशीच माहिती मिळवण्यासाठी आपण आमचा व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता, ज्यांची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. समोरही आपल्याला वेबसाईट डिस्प्ले होत असेल तेथे जाऊन आपण आपलं रजिस्ट्रेशन करू शकता आणि आमचा व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकतात. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा.
भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.